अंगणातील तुळस आणि मंदिरावरील कळस ज्या परमप्रतापी महापुरुषामुळे सुरक्षित राहिले, त्या युगप्रवर्तक स्वातंत्र्यसूर्य छत्रपती शिवरायांना समर्पित असलेले महाराष्ट्रातील पहिलेच मंदिर भिवंडी कल्याण येथे बांधण्यात आले आहे. आजच्या ब्लॉगमध्ये आम्ही तुम्हाला नाशिक ते भिवंडी या आमच्या प्रवासात सोबत घेऊन जात आहोत. तेलंगणा राज्यातील श्रीशैलम येथील शिवमंदिराची प्रेरणा घेऊन महाराष्ट्रातही एक भव्य शिवमंदिर असावे या हेतूने शिवक्रांती प्रतिष्ठान ट्रस्टने डॉक्टर राजू चौधरी यांच्या नेतृत्वाखाली हे देखणे शिवमंदिर उभारले आहे. बेचाळीस फूट उंचीचे भव्य प्रवेशद्वार आणि सागवान लाकडापासून बनवलेला एक मोठा दरवाजा व आजूबाजूला मराठा किल्ल्यांसारखी भक्कम तटबंदी स्वराज्याच्या अभेद्यतेशी नाळ जोडून आहे. प्रवेशद्वाराच्या बाजूला घोडदळ, पायदळ, धनुर्धारी, हत्ती यांचे पुतळे आहेत. कुठल्याही संकटाशी लढण्यास तत्पर असल्याचे भाव त्या पुतळ्यांतून उमटतात. आम्ही आत गेलो तेव्हा मंदिराची भव्यता पाहून आम्ही थक्क झालो. आता आमच्यासमोर मंदिराच्या पायरीलगत दोन मोठ्या तोफा होत्या, त्यामुळे किल्ला आणखी जिवंत वाटत होता. उद्यानातून काही अंतर चालल्यानंतर आपण मुख्य मंदिरात प्रवेश करतो. तेथील कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या तेजस्वी मंदिरापुढे आपण नतमस्तक होतो. बाजूला राजमाता जिजाऊ आईसाहेबांचे मंदिर आहे. महिषासुराला मारणाऱ्या आणि महाराष्ट्राला तारणाऱ्या तेजस्वी स्त्री शक्तीचे दर्शन झाले की आपोआप आपण सिंहासनाधीश्वर छत्रपती शिवरायांच्या मंदिर गाभाऱ्यापुढे येतो. शिवाजी महाराजांच्या जीवनातील महत्त्वाचे प्रसंग दर्शवणारी छत्तीस सुंदर भित्तिचित्रे तटबंदीच्या आतील बाजूस लावलेली आहे. या कॉरिडॉरमधून चालताना मावळ्यांच्या शौर्याचा, बलिदानाचा व शिवरायांच्या शक्तियुक्तीने पिढ्यानपिढ्यांना प्रेरणा देणारा दैदिप्यमान इतिहास आपल्या डोळ्यांपुढे उभा राहतो. मंदिरातील एका लहान संग्रहालयात मराठीकालीन शस्त्रे चिलखते प्रदर्शित केली आहेत. तसेच मंदिराच्या कोण्या एका कोपऱ्यात शाहिरांचा पहाडी आवाज शिवरायांची शौर्यगाथा सांगणारा पोवाडा गात असतो.
पूर्वी भिवंडी शहर हे प्रामुख्याने कापड उद्योगासाठी ओळखले जात असे. आता या राष्ट्रीय मंदिराच्या उभारणीमुळे जगभरातील तमाम शिवप्रेमींसाठी हे तीर्थस्थळ म्हणूनही ओळखले जाईल. शिवमंदिराला दिलेली ही भेट अभिमान, वारसा आणि अध्यात्माची यात्रा ठरेल. मंदिरापर्यंत पोहोचण्याची सविस्तर माहिती खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहोत, त्यामुळे एकदा अवश्य भेट द्या आणि अशाच नवनवीन ठिकाणांची यात्रा आमच्यासोबत करण्यासाठी Bhatke Aatme ह्या आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय.